दापके सर इतकी चांगली कविता गायले.
वा वा, जय श्रीराम.
त्याच्यातली एखादी आता मी घेतली, साधी कविता निवडलेली आहे, त्यामुळं घेऊन टाकतो.
अगली बार.
म्हणजे आता आपल्याकडे झालेल्या साहित्य संमेलनात मी साधी कविता आतापर्यंत कधी सादर नाही केली, म्हणून. कवितेचं नाव आहे देव. देव दाव पूजत नाही, दगडाला मी भजत नाही. देव दाव पूजत नाही, दगडाला मी भजत नाही. दगडाच्या पिंडीला दूध वाहून पोट भरत नसतं देवाचं. दगडाच्या पिंडीला दूध वाहून पोट भरत नसतं देवाचं. त्यासाठी त्याला उपासना करावी लागते खितपत पडलेल्या गरिबाच्या दारी जाऊन. त्यासाठी त्याला उपासना करावी लागते खितपत पडलेल्या गरिबाच्या दारी जाऊन. विसरून जावं लागतं देव दगडात आहे म्हणून. विसरून जावं लागतं देव दगडात आहे म्हणून. आणि घ्यावा लागतो शोध देवाच्या अस्तित्वाचा जाणून. आणि घ्यावा लागतो शोध देवाच्या अस्तित्वाचा जाणून. माणसाने कर्म करावे असे, माणसाने कर्म करावे असे, परी कीर्तिरूपी उरावे जसे. मग त्याने थोर मोठ्यांच्या, मग त्याने थोर मोठ्यांच्या जीवनाचा वाचावा सार. मग त्याने थोर मोठ्यांच्या जीवनाचा वाचावा सार. जाणून घ्यावी सृष्टी, जाणून घ्यावी सृष्टी शेष नागाच्या मस्तकावर आहे की रात्रंदिवस काम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या शेतकरी बापाच्या तळहातावर. जाणून घ्यावी सृष्टी शेष नागाच्या मस्तकावर आहे की रात्रंदिवस काम करणाऱ्या कष्टकऱ्यांच्या तळहातावर. त्यानेच समजावं स्वतःला आणि भर उन्हात मरमर राबणाऱ्या गरिबाच्या हाताला. त्यानेच समजावं स्वतःला आणि भर उन्हात मरमर राबणाऱ्या गरिबाच्या हाताला. इतका सोपा मिळत नसतो देव, इतका सोपा मिळत नसतो देव. देव पाहण्यासाठी त्याला समजावं लागतं ज्ञानोबा तुकाराम. देव पाहण्यासाठी त्याला समजावं लागतं ज्ञानोबा तुकाराम. आणि गावोगावी अंगाला चिंध्या ठिगळे लावून फिरणारा देव दगडात नसून देव माणसात आहे म्हणणाऱ्या संत गाडगे बाबाला. इतका सोपा मिळत नसतो देव. देव पाहण्यासाठी त्याला समजावं लागतं ज्ञानोबा तुकाराम. आणि गावोगावी अंगाला चिंध्या ठिगळे लावून फिरणाऱ्या देव दगडात नसून देव माणसात आहे म्हणणाऱ्या गाडगे बाबाला. तेव्हा कळेल खरा देव, तेव्हा कळेल खरा देव माणसात आहे की दगडात. तेव्हा कळेल खरा देव माणसात आहे की दगडात. मनपूर्वक धन्यवाद.
खूप छान.